मनसे अध्यक्ष 2 दिवस नाशिकचा दौरा करणार आहेत. 15 आणि 16 मे रोजी राज ठाकरेंचा नाशिकमध्ये तळ असणार आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकामुळे राज ठाकरेंच्या दौऱ्याला महत्त्व आहे. नाशिकमध्ये पक्ष पुनर्बांधणी करता राज ठाकरेंनी पुढाकार घेतलाय.
तर मग हे महिलांनी हे बोरचे बारच्या गावांनी
Nashik जिल्ह्यातील 776 गावांमध्ये विहीर खोदण्यास बंदी घालण्यात आली आहे. जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये कमालीची घट झाल्याचा अहवाल भूजल सर्वेक्षण विभागांनी दिलाय, त्यामुळे हे निर्देश देण्यात आले. Nashik जिल्ह्यात बागायती शेतीचं प्रमाण सर्वाधिक आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा उपसा केला जातोय. परिणामी निफाड, सिन्नर आणि येवला भागामध्ये भूजल पातळी गंभीररित्या खालावलेली आहे.
कोणाला एखाद्याला लोटून द्यायचं, मसाले कोसाल्याचं.
महाराष्ट्र सहकारी मुद्रणालय पुणे संस्थेवर सिद्धांत दराडे याची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विद्यमान संचालक आमदार किशोर दराडे यांचा कार्यकाळ पूर्ण झाला. त्यांच्या जागेवर त्यांचाच मुलगा सिद्धांत याची बिनविरोध वर्णी लागली आहे. मनमाडच्या अनेक भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे शहरातील वीज पुरवठा खंडित झालाय. सखल भागामध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. नाशिकच्या सातपूर परिसरात विनयभंग करून फरार झालेला आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हा आरोपी गेल्या 3 वर्षांपासून फरार होता. त्याला Nashik शहर आणि ग्रामीण भागातून 2 वर्षांकरता तडीपार केलं होतं. त्याला पाथर्डी फाटा परिसरातून अटक करण्यात आली आहे. येवल्याच्या अंगुलगावमध्ये अन्नपाण्याच्या शोधात असलेलं एक उदमांजर 50 फूट खोल विहिरीत पडलं. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकानं मांजराला सुरक्षितपणे रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. येवल्याच्या रेंडाळेमध्ये अन्नपाण्याच्या शोधात असलेल्या एक मोर हा 70 फूट खोल विहिरीत पडला. या घटनेची माहिती मिळताच वन्यजीव संरक्षण समितीच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं या मोराला बाहेर काढून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. येवल्यात श्री दत्त व्यायामशाळा आयोजित केसरी कुस्ती स्पर्धा नुकतीच पार पडली. शहरातील शनिपटांगण इथे या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विजेत्या पैलवानांना माजी आमदार नरेंद्र दराडेंच्या हस्ते मानाची चांदीची गदा देण्यात आली.